नमस्कार मित्रांनो, तर आज मी व्हिडिओ काढायला मी आलेलो आहे, कारण की मोनालीची तब्येत आता थोडीशी खराब आहे. तिला काल नाही काय ताप आलेली, थंडी ताप आलेली आहे तिला, कणकणी वगैरे. रात्रपासून लय बिमार. तिला सकाळी दवाखान्यामध्ये पण नेलेलं मी, कामाला गेलेलो मी, पण तिच्यामुळं मी लवकर घरी आलो. बोल ग.
काय बोलू, मला बोलूशी सुद्धा वाटत नाही. लय अहो लय कणकणी आले, आता सुद्धा हात दुखते. सकाळीच दवाखान्यात मी जाऊन आले, गोळी वगैरे नाही का खाल्ले. रात्री अचानकच 2-3 वाजता मला थंडी वाजून आली आणि ताप आली आणि पोट पण दुखत होतं. आणि पुण्यात आता वातावरण असं आहे ना की पाणी वगैरे नाही का, म्हणजे पाण्यात काहीतरी सांगितते नाही का आजाराचं ग्लो, काय आहे ते आजाराचं नाव,
काय मला पण नाही माहिती.
ते नवीन काहीतरी, ते नाव पण येत नाही, इतकं अवघड आहे. तर ते भीती वाटते. रात्री अचानकच पोट दुखायला लागलेले माझं आणि थंडी ताप आली आणि अंग पण पूर्ण गळाले एकदम. तर भीती वाटली मला नाही का, म्हणजे ते काय आहे का काय म्हणून. तर गेले दवाखान्यात, गोळ्या वगैरे आणल्या, काही नाही. आपलं नॉर्मल जशी थंडी ताप येते ना ते तसं थंडी ताप आलेली आहे.
इथं थोडंसं काही दुखलं ना लई घाबरती, <clears throat> म्हणून मग मला पण नाही, तिला पटकन मी दवाखान्यामध्ये नेतो.
घाबरते म्हणजे मी पहिले नव्हते घाबरत, पहिले किती दुखलं ना माझं, इतकं डेंजर दुखतं ना माझं, दुखायला लागल्यावर 4-5 दिवस माझं राहत नाही. पण आता कसं मुलगा जसं झाले ना तर तसं मनात मला भीतीच येते. दुखलं ना माझं काही थोडंसं तरी तर मला त्याकडे बघून ना असं वाटतं काय कमी जास्त झाल्यावर त्याला कोण बघेल, मला काय झाल्यावर, असंच विचार येतो. काय माहिती का वाईट विचार येते, लय म्हणजे लय वाईट विचार येते. आता मी गोळी वगैरे खाल्ली तर आता थोडंसं बरं वाटते म्हणून तरी मी बोलते, नाहीतर सगळं रात्री आहे ना मी 4-5 वाजता तर नुसतंच हे सुदेश रात्रभर डोकं दाबत होता. मला आहे ना असं बोलूशी सुद्धा वाटत नव्हतं. मग मम्मीला सकाळी फोन केला, रात्री पण केलं तर मम्मी म्हणले सकाळी उद्या सकाळी जाऊ, 10 वाजता दवाखाना उघडतो. मग तेव्हा दवाखान्यात गेले मी, मम्मी आणि सुदेश, आम्ही ते दवाखान्यात गेलो. मुलाला ठेवलं होतं बहिणीकडं, माझी छोटी बहीण आहे ना त्याच्याकडे ठेवलं होतं. मग आम्ही तिघं जाऊन आलो. डॉक्टर म्हणले काय नाही थंडी ताप आहे. तर ते गोळी वगैरे खाल्ले आता, म्हणजे नाही का मम्मीनेच जेवण मिळते दिलं तर मम्मीची इथंच जेवण वगैरे केलं, तिथंच गोळ्या खाल्ल्या आणि मग आता घरी येऊन झोपलेलीच आहे मी. खूप वेळ झाला झोपले, तर आता जरा बरं वाटते. मध्येच थंडी वाजती आणि मध्येच
तिने आता गोळ्या वगैरे खाल्लं, तिला थोडंसं बरं वाटतं, पण नंतर परत लय कसतरी होतं तिला. तर मग त्या कारणाने <clears throat> तिचं मी आता लय
ना डोकंच लय दुखते, माझं डोकंच राहत नाही. माझी थंडी आहे ना, थंडी तर वाजती, ताप पण आहे, पण माझं हे बोट आहेत ना, हाताचे बोटं, पायाचे बोटं, हे अंग हे आणि डोकं इतकं दुखते ना ते काही राहिलंच नाही. ताप थोडीशी कमी आहे, थंडी तर वाजती, परत अंगावर घेतलं पंखा बंद केला तर गरम पण होतं, घाम येतो, आणि पंखा लावला तर थंडी पण वाजती. काहीच करत नाही. आता बघू 3 दिवस खा म्हणलेत गोळ्या, 3 दिवसांनी मग नंतर नाही का नाही राहिलं तर ये म्हणले. तर आता बघू 3 दिवस गोळ्या वगैरे खाते, मला काहीच वाटत नाही, भीतीच नाही कसली, पण मनात काय पण वाईट विचार येते. थोडं तरी दुखलं ना तर मला मुलाकडे बघितलं ना मला, मग मी तर काय पण वाईट विचार येते. माझं दुखलं काय झालं तर कसं होईल असं, म्हणजे काय पण असे वाईट विचार येते. काय माहिती मग तेच ना.
वाईट विचार कशाला करायचे.
आता मम्मीला पण म्हटलं मम्मी माझं असंच होतं काय करू. मम्मी म्हणले ते आता काय माहिती, तू विचार नको करत जाऊ जास्त, काय नाही होणार. पण आता येतेच विचार वाईट तर काय करू काय माहिती का अचानक काय झालं. मला भीती वाटत होती ते नवीन निघले ना ते पुण्यात आजार कोणचं तरी, ते नाव पण येत नाही आपल्याला ते, तर मला वाटलं तेच आहे का काय, का तर त्यांनी पोट दुखतं, अंग गळतं हे ते होतं ना, हातपाय दुखते, परत अंगच काम म्हणजे अंग काहीच असं काम करत नाही, पॅरलेससारखं होतं त्या आजाराने. तर मला भीती वाटली, म्हटलं माझ्या हातपाय पण दुखायला लागलेत खूप आणि अंग पण पूर्ण गळाले, म्हणून मम्मी पण भिली. तर म्हणले सकाळीच लवकर चल, म्हणून मी गेले, नाही तर मी दवाखान्यात लवकर जात नाही. एक दोन दिवस तरी माझे असं मी कोरिसिन गोळी वगैरे खाते पण दवाखान्यात जात नाही. पण मला पण भीती वाटली, तर मी म्हणलं की चल बाबा, का तर नको अंगावर काढायला, का तर वातावरण असं आहे की नाही का म्हणजे काय दुखायला कोणचा काय आजार होतो आहे काय कळत नाही म्हणून.
डुगुशी फेक फेक ते शी आहे,
तर काय नाही, सगळं चांगले वगैरे. पण मुलगा इतका त्रास देतो आहे. सुदेश कामाला गेला होता, पण मी बोलवलं परत हापडे काढून, म्हणलं माझ्याच्याने नाही होत म्हणलं, म्हणून कामावरनं बोलवलं.
शी आहे बाळा ते.
मुलगा पण लय त्रास देतो ना, तो ऐकत नाही. मला झोपू नको म्हणतो, उठून बस. का तर मी अंग टाकलं तर.
बघा हे बघा किती बदमाश आहे हे बघा.
पिलू हाय कर,
हाय कर हाय कर. ए शी आहे, तसं नाही करू सोड.
हाय
ए no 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 no.
हाय कर ना,
हाय कर हाय कर हाय कर हाय कर.
तोंडातनं बोट काढ, हाय कर.
जेवण झालं का? जेवण झालं तुमचं?
जेवण झालं का? नीट बोल, नीट बोल. जेवण झालं का?
नीट बोल ना.
नीट बोल ना पिलू, गुड बॉय ना तू, बोल ना.
मम्मीला काय झालं रे डुग्गू? मम्मीला काय झालं?
मम्मीचं काय दुखतंय सांग बरं. डोकं दुखतंय आणि ताप आली मम्मीला?
ताप, डोकं आले.
ताप कशी आहे मम्मीने कशी ताप बघितली तुम्ही? तू मम्मीची कशी ताप बघितली सांग बरं. दाखव मम्मीला ताप, दाखव कशी मम्मीची ताप बघितली. बघ बरं मम्मीची ताप बघ बरं. तो पण बघतो, मग सुदेशने बघितलं ना ताप आली तर तो पण इथं हात लावतो, इथं हात लावतो. नाही आली म्हणते मम्मी ताप नाही, नाही तर मग कधी म्हणतो हा हाय मम्मी ताप, असं बोलतो तो. तो लय त्रास देत होता म्हणून सुदेशला म्हणलं जाऊ दे आजचे दिवस, आपले काढून ये.
हो.
आता काय तुम्ही पण सगळ्यांनी काळजी वगैरे घ्या.
काय? हा आता.
अंगावर हे दुखलं की अंगावर काढलं येते तर जास्तच होईल म्हणून. तर आता मला काही जास्त बोलूशी पण वाटत नाही. बरं वाटते म्हणून तरी मी बोलते, नाही तर मी बोललेच नसते, खरं बोललेच नसते. पण आता मला बरं वाटते म्हणजे बोलूशी तरी वाटतंय. ताप थोडी कमी आणि बोलूशी वाटते. थंडी तर वाजती, हात येते वगैरे दुखते, पण बोलूशी वाटते म्हणून मी बोलते, नाही तर हो झोप आली. हां बरं, हे मुलगा त्रास देत आहे
तर मित्रांनो भेटूया नंतर. त्याला तिला नाही का ते थोडंसं हे करत आहे, डुग्गू त्रास देतो.
ते झोप, तो पण इथं सगळं झोपलाय, तर जाऊ दे.
चल भेटू, ठीक आहे, भेटू मित्रांनो.
पिलू बाय कर.
पिलू बाय कर.
तो आलाय माझ्याजवळ, मला भीती वाटते, मला ताप येतं, त्याला नाही आली पाहिजे, पण तो तरी ऐकत नाही. हां चल बरं, भेटू मग नंतर.
ठीक आहे.
नंतर भेटू. नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि लाईक करा प्लीज. चला बाय पिलू, बाय कर.
बाय कर, किसी कर किसी.
फ्लँकिश दे.
बाय बाय कर, बाय कर.
मन आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
मन सबस्क्राईब करा,
मन सबस्क्राईब करा म्हण, लाईक करा.
लाईक करा.
<laughs> तर लाड दे.
नीट बोल ना. ते लाडात आला तर असंच बोलतं, नाहीतर एवढं भारी बोलतं ते. चला ठीक आहे मित्रांनो, भेटूया नंतर. बाय.